नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. दिनांक 2 जून 2024, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आज बटाट्यासाठी काय भाव मिळालेला आहे, त्याचबरोबर आज बटाट्याची आवक आपल्याला मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. तर आज 33 गाड्यांची आवक या ठिकाणी आपल्याला बटाट्यांसाठी झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये या ठिकाणी आज आपल्याला बराच बदल या ठिकाणी आज पाहायला मिळालेला आहे. आवक जास्त झाल्यामुळे या ठिकाणी आज दरामध्ये बदल पाहायला मिळते. तर चला तर पाहूया की आज कोणत्या बटाट्याला कशा प्रकारे दर मिळालेला आहे. त्याचबरोबर चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी रोज शेतमालाचे दर पाहायला मिळतील. साठी 2 रुपये दर जे आहे ते उतरलेले आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर दरामध्ये या ठिकाणी आपल्याला 2 रुपयाचा फरक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त 24 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर बटाटा पाहू शकता, या बटाट्यासाठी आज 22 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर दर जे आहेत या ठिकाणी आज उतरलेले पाहायला मिळत आहेत. तर या बटाट्यासाठी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये जे आहे ते 21 रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर कमीत कमी आज 20 रुपये किलो होते, जास्तीत जास्त 24 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. या ठिकाणी पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आपल्याला बटाटा पाहायला मिळतो आहे. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते आपल्याला कमी जास्त पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला बटाट्याला 24 रुपयेपर्यंत जास्तीत जास्त दर पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटी पाहू शकता. तर या बटाट्यासाठी आज 23 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर मोठ्या बटाट्यासाठी जो दर आहे ते आपल्याला कमी दर पाहायला मिळते. तर 22 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला मोठ्या बटाट्यासाठी दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर गाड्यांची आवक या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळालेली आहे. आज दरामध्ये या ठिकाणी घसरण गाड्यांची आवक जास्त झाल्यामुळे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये बटाट्याला चांगला दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपण पाहू शकता, 20 रुपये किलो या ठिकाणी या बटाट्यासाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर आज दरामध्ये मोठा बदल या ठिकाणी आज पाहायला मिळालेला आहे.